नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. सालाबाद प्रमाणे याही वर्षी भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा, कैलासवासी भिवा गणपती पिसाळ स्टेडियम या ठिकाणी संपन्न होतंय. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलो. आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ चोराडे उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे 20 एप्रिल आदत बैल मैदानचं. या. तर मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ चोराडेकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ परवा दिवशी 20 एप्रिल आदत बैल मैदान नियोजन कसं आहे. सरपंच आपल्यासोबत, नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल यात्रेचं, भैरवनाथ यात्रेचं सालाबाद प्रमाणे मैदान आहे, कसं नियोजन आहे?
बऱ्याच दिवसाप्रमाणे चोराडे म्हटलं की बैलगाड्या जंगी शर्यतीचा नाद असणारे हे गाव.
बरोबर.
आणि भैरवनाथाची यात्रा म्हटलं की सगळे उत्साहानं निर्माण होते आणि कैलासवासी भिवा गणपती असतील, आत्माराम दादा असतील, बऱ्याच दिवसापासून ही परंपरा चोराडे गावची चोराडे केसरी म्हणून मैदान गाजत आलेली आणि आत्ता खरोखर हे 20 तारखेचं उद्या भैरवनाथ यात्रानिमित्त मैदान घेतलेलं आहे. अतिशय पारदर्शक हे मैदान होणार आहे. सर्व गाड्या शौकीनांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं पंचाचं नियोजन, सर्व बाहेरचे पंच आहेत, कोणताही निर्णय घेतला तर तो अतिशय चांगल्या पद्धतीचा घेतला जाईल, कोणावर अन्याय केला जाणार नाही बैलगाडी चालक मालकावर आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं हे मैदान होणार आहे. आणि परवानगी सुद्धा कालच आमच्या अभिजित फौजी आहेत, त्यांनी कालच भेटलेले आहे. एक आदतचं हे मैदान घेतलेलं आहे आणि बऱ्याच दिवसाची या गावाचं नाव कायम लौकिक व्हावं, हे कायम हे मैदान चालावं म्हणून कैलासवासी भिवा गणपती पिसाळ या फाटीवर या स्टेडियमवरती हे मैदान संपन्न होणार आहे. सर्व पंच मंडळी, सर्व कॅमेरामॅन असतील, सर्व तांबे साहेब, सर्व आमच्या गावची सर्व यात्रा कमिटी असेल, सर्व खालची पट्टी असेल, कोणताही बैलगाड्या चालक मालकावर कोणताही अन्याय केला जाणार नाही आणि या मैदानाला सर्व गाड्या शौकीनांनी सहकार्य करायचं आहे, एवढीच विनंती यात्रा कमिटी चोराडेच्या वतीने करतो आणि थांबतो.
नक्कीच. आपल्यासोबत या ठिकाणी अभिजित फौजी आहेत, फौजींच्याकडून जाणून घेऊ कसं नियोजन आहे.
फौजी नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता? स्टेडियम तर आपलं तर माहिती आहे सगळ्यांना, फाटी माहिती आहे, यात्रेचं मैदान आहे आता कसं नियोजन आहे यात्रेच्या मैदानचं?
यात्रेचं मैदानाचं नियोजन हे यात्रा कमिटीने सर्वांनी व्यवस्थित केलेलं आहे. मैदान हे बैलगाडा संघटना महाराष्ट्र शासना नियमानुसार होईल. मैदान पारदर्शक आणि रीतसर होईल. कोणत्याही गाडीचा, गावचे असो कुठले असो, कोणत्याही प्रकारचा इथं विचार केला जात नाही आणि जाणार नाही.
नक्कीच.
आत्ता जिने सांगितलं, बाहेरची बी पंच कमिटी आहे, गावातली बी यात्रा कमिटी आहे, सर्वांनी मिळून जे बी काही निर्णय आहे क्लिअर दिला जाईल.
ओळख वशिला काय?
ओळख वशिलाने येऊ बी नाही. पहिल्यापासून तुम्हाला माहिती आहे, चोराड पाटील तसलं काय चालतच नाही.
नक्कीच. बरं, आपला साधारणतः फौजी आदत सर नाही पल्ला किती ठेवला आपला?
पल्ला 850 फूट ठेवला पल्ला, पण थोडा उन्हाच्या ह्याच्यामुळे थोडा आपण कमी केला पल्ला.
बरं, खाली सुट्टीला पट्टी, कॅमेरा?
सुट्टीला पट्टी, कॅमेरा, सगळं जी पहिलं सिस्टम आहे तसं सर्व सिस्टम आहे.
बर, आता फौजी यात्रेचं मैदान आहे आपली, तर आता पुढच्या मला वाटतं जूनपासून आता आपले परत चालूच होतील.
हो.
चोराडे केसरी म्हणजे चोराड्याचे मैदान, परंतु एक यात्रेचं मैदान बैलगाडी मालकांना काय सांगाल?
यात्रेचं मैदान आहे, जेवढं बक्षीस आहे त्याच हिशोबानं आम्ही आपलं प्रवेश फीचं बी नियोजन 500 रुपये प्रवेश फी आहे, बक्षिसाच्या हिशोबानं प्रवेश फी ठेवलेलं आहे. आणि मैदानाला कालपासूनच नोंदणी चालू झालेलं आहे, 15 गाड्या नोंद झाल्या आहे, तर लवकरात लवकर नोंदणी करून मैदानाला सहकार्य करावं.
फौजी आता बक्षीस आहेत, क्वार्टर फायनल आहे, गाडी कमी जास्त आली बक्षीस सगळे दिली जाणार का?
कितीही गाडी आली तरी क्वार्टर फायनल फायनली जेवढं 7 बक्षीस आहे ते 7च्या 7 क्वार्टर फायनलचं सर्व बक्षीस दिली जाणार, त्यात काही एक रुपया कमी दिला जाणार नाही.
नक्कीच. बाकी नियम आपले सगळे संघटनेचे तर आहेतच.
नियम सर्व काय असेल ते सर्व जे बैलाचा अवयव पुढं असेल त्या हिशोबाने आपण निकाल दिला जाईल. बाकी ते लॉबी टचचा काय तुम्ही त्या दिवशी पुकारालच, ते काय सगळीकडे चाललंय, ते अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार.
हो, नक्कीच. पण जात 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 आता तुम्ही काय सांगाल फौजी बैलगाडी मालकांना? कारण एक रितसर पारदर्शकता असते. चोराड म्हणले की कुठलंही मैदान असू द्या, चोराडा कमिटीचं रितसर मैदान असतात. हिथं आता यात्रेचं पूर्ण गावाचा सहभाग आहे, कसं होईल मैदान आता?
मैदान उत्कृष्ट चोराडचं होतंय पहिल्यापासून आणि त्याच्यापेक्षाही जास्त उत्कृष्ट यात्रेचं मैदान असल्यामुळे सर्व गाव मिळून आम्ही मैदान हे चांगलं योग्यच मैदान करणार, त्यात काय बाकी कमी काय राहणार नाही.
नक्कीच. तर बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे, आज दिनांक 18 आणि उद्या 19, आजचा आणि उद्याचं 2 दिवस ऑनलाईन नोंदणीसाठी आहेत. तर ते बैलगाडी मालक ऑनलाईन नोंदणी करायचे राहिले चोराडे मैदानासाठी, त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ चोराडे यांना सहकार्य करायचे, जेणेकरून परवा दिवशी 20 तारखेला मैदान वेळेत सुरू होईल. आणि इथं आता फौजी आहेत, चेअरमन असतील, नवनाथ शेठ असतील, सगळे आबा आहेत आमचे, म्हणजे स्वाती ट्रॅव्हल चोराडे, हे आता सगळे.
बैलगाडी क्षेत्रातली माणसं आहेत रोजची, त्यामुळे इथं काय म्हणजे ओळख वशिला किंवा गावची गाडी आहे म्हणून आतनं असलं काय नाही. हे सगळी रितसर खेळणारी, रोज खेळणारी मैदानात माणसं आहेत, त्यामुळं कुठल्याही प्रकारे ओळख वशिला चालतच नाही तर मुळात, आणि यात्रेच असल्यामुळे तर चालणारच नाही. त्यामुळे बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा आणि यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ चोराडकरांना सहकार्य करायचं. मित्रांनो, आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटीचे अध्यक्ष आहेत आबा, त्यांच्याकडून जाणून घेऊ कसं नियोजन आहे. आबा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल यात्रेचं मैदान, काय बैलगाडी मालकांना सांगाल?
देवस्थान कमिटीचे अध्यक्ष या नात्यानं की हा अड्डा तर एक नंबर होणारच आहे, कारण गावस्वरूपी सर्वच कार्यक्रम सगळं एक नंबर होते आणि इथं आमची असणारे अतिशौकीन फौजी सर्वच मंडळी आहे, ते कुठलाही अड्डा एक नंबर पार पडते आणि त्या आत्ता हा अड्डासुद्धा संपूर्ण गावच्या दृष्टीनं एक नंबर अड्डा होणार आहे, एवढं दोन शब्द मी सांगतो.
नक्कीच. तर पुन्हा एकदा बैलगाडी मालकांना जात जाता विनंती, चोराडे मैदानाची ऑनलाईन नोंदणी लवकरात लवकर करून यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, भैरवनाथाच्या नावानं चांग भलं.